दे रे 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 रे. बापरे, चांगला आहे का त्या सूर्यभान भाऊ?
गरम झाले, गरम झाले. काम गरम पाहिजे म्हणतात.
<laughs> देखा, यालेच म्हणते कोण वानवे कोणाले नक्की वानवे आपल्या गुणाले.
ओके माय नकटी चेपटी.
शाहीर साहेब, तुम्ही बोलता का याचं भान तरी आहे का तुम्हाला?
नाही.
मला सांगा, इकडे प्रश्न जेव्हा विचारला शाहीर साहेबांनी तर म्हणते सृष्टीचा निर्माता परमेश्वर ज्याला म्हणतो तो कोणत्या गोष्टीला भेला?
हा. काय? हा. भेला.
परमेश्वर. हा, लक्ष ठेवा बांधवानो, परमेश्वर कोणत्या गोष्टीला भेला?
हम्म.
मी माझ्या पद्धतीने त्यांना सांगितलं.
हा.
इकडे म्हणते नंगे को खुदा डरे.
ओके माय नंगे को खुदा करे.
आता मला सांगा, खुदाले मानणारा माणूस परमेश्वराला मानते का जी?
नाही.
नाही, परमेश्वराला मानते काय?
नाही.
मुस्लिम लोक परमेश्वराला मानतात काय?
नाही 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 नाही.
तुमच्या देवाला मानतात काय? सांगा ना मला.
हम्म.
परत जाऊ द्या त्या गोष्ट.
हम्म.
आता यांच्याच मतानुसार आता नंगा कोणाले म्हणाव?
हा. अगे माय नंगा.
माय नंगा चंगा.
नंग्याचे प्रकार आहेत का रे भाऊ?
हो.
जो कपडे नाही घालत त्याले नंगा म्हणता, तो कपडे घालता त्याले नंगा म्हणता.
हो.
हा.
हम्म.
मार्मिक गोष्ट आहे ना भाऊ, बरोबर आहे की नाही?
हो ना.
आता मला सांगा, नंग्या बरोबर जर नंगा झाला म्हणजे दोघंही एकामेकाला भेटील का जी?
हा.
नाही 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 नाही.
नाही.
नंग्याले नंग नंग्याले नंगा कसा भेट जी?
नाही भेटील काय?
नाही भेट.
भेईल काय? नंगीचे प्रकार आहेत ना भाऊ. जो कपडे घालून आहे त्याला नंगा म्हणतात.
हो.
त्याची वासना जर खराब असली, हे भाई, ते एखादी आमची मायबहीण तिच्याकडे वाईट दृष्टिकोनातून जर पाहत असेल, कपडे घालणारा माणूस सुशिक्षित माणूस, पण हा एवढा मोठा झाला शायना, पण लमचा हलकट आहे, नंगा आहे,
हम्म. हा.
ना.
याची वासना खराब आहे.
खराब आहे.
बरोबर आहे,
हो.
हा.
बरोबर. एखाद्या बाय पोरीवर, पाच सात वर्षाच्या पोरीवर काही लोक बलात्कार करतात, त्याला सुद्धा नंगे म्हणतात.
हो.
I am right?
हो ना.
बरोबर आहे का सुरजजी नवघरे?
हो.
समजलं की नाही? प्रश्न विचारते वेळेस उत्तर देते वेळेस भान ठेवा. गाणं म्हटलं मी, एका पाहुण्याची गोष्ट सांगतो मी, आवडीने ऐकत गेला गावाला एका लावल्या माग चार बायका.
कोणतं? बायका.
बायका.
हा, तर म्हणते चार दिशा आहेत.
अगे माय.
माय दिशा.
दिशा चारच आहेत का जी?
नाही, आठ दिशा आहेत.
नाही, आठ दिशा. आठ नाही भुरे,
हा, नाही, उपदिशा आठ आहेत जी.
हा दहा दिशा आहेत.
अरे हो हो हो.
मग सहा सहा कोटी गेले, नीलज खंडाळ्याला गेले का? नाही नाही, सहा बाया नीलज खंडाळ्याला गेले, चौरंग बटाटे आणाले.
पळाल्या असतील.
हम्म.
वा रे वा. मग म्हणते शंभर वर्षाचं आयुष्य कुठे लिहून आहे का? शंभर वर्षाचं आयुष्य नाही, कोणत्या पुस्तकात लिहून आहे मला दाखव बरं पुस्तक.
हा.
मला सांगा, शंभर वर्षाच्या प्रत्येक माणसाचं आयुष्य आहे, मग जन्माले लेकरू येतं दोन दिवसानंतर काऊन मरते? तो शंभर वर्ष काऊन नाही जगत?
काऊन मारतोय? काऊन नाही
बाप रे.
अगी मा गरम झाला.
काहून नाही जगत? होय का नाही चुत्या बनवायची शायरी? नाही नाही चुत्या बनवायची होय का नाही?
हो हो हो.
हा, आणि म्हणून आश्वासनाच्या अंगणात ज्यांनी ज्यांनी सडा सारवण केलं, सांगा रे भाड खायनं तुमचं सरकार कुठं गेलं?
केलं.
क्या बात है.
एका कास्तकारानं वावर आपल्या मोठ्या मेहनतीनं कसलं
हा.
हो.
आणि चाटक पक्षासारखं बुडं पावसाची वाट पाहत बसलं.
अरे बापरे.
मीठ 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 मीठ.
रोहिणी अर्धाला सोडा, पण फुकाचं आबाळ त्याच्या डोक्यावर नाही खसलं. आणि शेवटी ते बुड मला अंगणवाडीची खिचडी खाताना दिसलं.
अरे बापरे.
माय.
तर त्या बुड्याले दहा पाच रुपये द्यावा म्हणून एका पोराले पुसलं, तर ते पोरग म्हणाले बसलं बुड तर साला रात्रीच मेलं.
हा हा
मग सांगा रे शेण खायनं तुमचं सरकार कुठं गेलं?
हा. कुठं गेलं?
फुकटामध्ये विद्युत देव हे तुमचंच होय ना भाषण?
हो.
फुकटामध्ये विद्युत देव हे तुमचंच होय ना भाषण? आणि उद्योगपतीचे पोट निघाले त्याचं कुचकुच करते असं.
ओके मा.
स्त्रियावरचा अत्याचार तुमच्याच कृपेचा महाप्रसाद, इथे गरीबाले भेटत नाही राशन.
माय.
आम्ही न्याय तरी कुणाला मागावं जिथे डोळ्यावर पट्टी बांधून बुजाडून उभं केलं. मग सांगा रे माती खायानं तुमचं सरकार कुठं गेलं?
हा.
कुठं गेलं?
क्या बात है.
क्या बात है, क्या बात है.
म्हणून आता सारं काही सोडून मला साधू बनावंसं वाटते.
का बरं?
तुम्ही शायरी बंद करा आणि भगवे वस्त्र घालून साधूचं काम करा.
हा. ओके माय, बोवा बना बोवा.
हा, दोन चार गोटी आणा नदीतून वेचून.
हा.
तुमच्या गावले नद नसेल तर माया गावले या, मी तुला तुम्हाला आम नदीत नेऊन बुच करतो आणि त्याचे गोटे देतो चांगले.
अरे
ओके मा.
आणि त्याला डेंटिंग पेंटिंग करा आणि
बापा.
हा
त्याचं नाव ठेवा लाल मुंगा ही साई रत्न पन्ना.
हा हा.
पन्ना.
समजलं की नाही?
पुखराज.
हा. आणि म्हणून आता सारं काही सोडून मला साधू बनावं असं वाटते, कारण हिंग लागे ना हिरो ती रंगारंगीचं खावायला भेटते.
का बरं? हो हो हो.
अरे बापा हो.
तुमच्या चौदा अवलादीले बदनाम करणारे तुमचे साडो भाऊ आम्हाला जागोजागी भेटते.
हा.
अरे एकीकडे या कास्तकाराला महागाईने लुटलं तर दुसरीकडे निसर्गाने लुटलं. मग सांगा रे शेण खायनं तुमचं सरकार कुठं गेलं?
कुठं गेलं?
समजलं की नाही शाहीर साहेब? ये अल्टी पलटी मारना और लोगों को बहलाना छोड़ दो. या लोकांना बनवा तुम्ही आंधळे.
हा.
मला नाही समजलं की नाही?
नाही.
नो.
वा रे वा, चला काय हरकत नाही. आपलं विचार ते तसून आणि आम्ही जेव्हा जातो विचारायला ते जातात बसून.
कसून.
ओके मा बसला.
माय बस.
पण लक्षात ठेवा, हा निशान शाहीर होय. आणि निशान शाहीरनं या आठ दिवसाच्या अगोदर
हा.
हा.
हा पारडी पासून तर तुमच्या नीलज खंडाळ्यापर्यंत पेरलाय लसूण आणि मारीन ज्ञानाची लात कसून तर आणि टाटा सुमो मध्ये बसून.
लसूण.
ओके my.
मारो मारो मारो.
ज्ञानाची लात अज्ञानाला मारण्यासाठी.
हो. अच्छा.
शाहीर साहेब आमचे लोकलंगकरेचा रंग लोककलेचा युट्यूब चॅनल वाले आमचे मोठे भाऊ, नाम बता दो ना भैया. हाँ, संजू जी ठावरी साहब, हल्ली मुक्काम घोटी रंगारी वाले, इनकी ओर से पचास रुपए का नजराना आया है. पाठी आभारी है, thank you sir. तर काय हरकत नाही, चला. आणि आम्हालाच म्हणते
हा, काय म्हणते?
काय?
पहा, आ,
हा.
किस्मत से पड़ा है पाला और अभी हमने कुछ नहीं डाला.
हा.
अरे बापा.
अक्कल से लढना शिकले.
बापा बापा.
हा, म्हणजे आम्हाला अक्कल नाही आहे.
नाही आहे का ना?
आता आम्ही पाग- आम्हाला जर अक्कल नसती,
हा.
हा.
आम्ही बिन अकलीचे घोडे असतो.
हा.
समजलं की नाही? तर आम्ही येती काय आलो असतो की जलाल खेड्यात
हा.
हा, कोणचं खेळाले?
या लोकांना आम्ही पाग- पागलखान्यामध्ये नसतो का?
हो ना.
हो ना.
नाही, तुम्हाला डोळे आहेत का काय आहे की?
माहित नाही.
ओके मा.
नाही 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 मला काही समजत नाही. म्हणजे आम्हाला अक्कल नाही यायचं म्हणणं तर तुम्ही सांगा माय बाबा, मी मुजोरी करत नाही.
नाही.
यांच्याच गाण्याचं सांगतो रिमाल. म्हणजे आम्हाला अक्कल नाही.
हम्म.
नाही का? आम्ही आम्ही मतिमंदी आहो. तर येती येती काय आलो असतो आम्ही?
मा.
आम्ही पागलखान्यामध्ये नसतो राहिलो आणि येती बोलावले आम्ही पागल आहो.
हा.
तर आतापर्यंत तुम्हाला गोटे किती मारलो जी मी सांगा बरं.
ओके मा.
नाही, किती गोटे मारलो तुम्हाला शाहीर साहेब? आणि म्हणून समजू नये स्वतःशी हुशार
वा वा.
आणि जगामध्ये असती एकाहून एक चातुर.
क्या बात है.
अरे बाप रे.
समजू नये स्वतःशी हुशार,
बाप रे.
बाप रे.
जगामध्ये असती एकाहून एक चातुर.
ओ.
प्रत्येक प्रश्नाचं उत्तर बांधवानो ते कुणास ठाव आहे. इसलिए कबीर महाराज कहते हैं,
हम्म.
क्या?
शब्द संभल कर बोलिए, शब्द को हाथ ना पाओ, और एक शब्द करे घाव तो दुसरा मरहम लगाओ.
क्या बात है.
शब्दाने पेटतात घरेदारे आणि माणसे सुद्धा हो नवघरे साहेब.
हम्म.
आणि म्हणून नवीन युगाचे नवीन तडफदार शाहिरात, तुमच्याकडून खूप काही मला शिकायचं आहे, समजलं की नाही? पण अशी जर भाषा वापरत असाल, दुपडी भाषा, खोटं नाटक सांगून लोकांना जर आपल्या याच्यामध्ये जर ब- बसवत असाल तर मी म्हणतो तुमच्यासारखा वैद नाही, तुमच्यासारखा जादूगर नाही.
ओके my वैद म्हणजे
अरे बापा.
हजी हा, ऐसा मत करो. आणि म्हणून काय म्हणतो आहे?
काय?
समझदार को इशारा काफी, जूता पाँव में जचता है और झूठ की कोई बुनियाद नहीं होती, क्योंकि सत्यार्थ ही त्यात रस्ता है.
हाँ.
क्या बात है.
बात है, सुंदर.
नाव कोणत्याही देवाचं घेतल्याने मी बाटत नाही आणि सत्य सांगायला बंधू जण हो मला कसलीही लाज वाटत नाही.
नाही. क्या बात.
नाही.
इतिहासाची पोल खोलतो तर काही लोकांना राग येते आणि सत्य सांगायला गेलो तर या सुरत शहराची आग होते.
हा.
ओके my झाली
झाली
म्हणून
झाली.
झाली.
शहाण्या लोकांचं म्हणणं आहे, गद्याला सांगा किती ज्ञान.
हा.
शहाण्या लोकांचं म्हणणं आहे, गद्याला सांगा किती ज्ञान, गद्याला ते रुचत नाही.
हो, शहाण्या लोकांचं.
आणि तशीच गोष्ट भाऊ कुत्र्याला खीर कधी
हा. पचत नाही.
नाही.
पचत नाही. छाती लावा म्हणते पक्का आणि निशाण शाहिराला या गावामध्ये पलटवल्याशिवाय सोडत नाही म्हणते.
हा.
अरे बाबा.
ओ.
हा, आणि तू पलटवशील ना, आम्ही का हातामध्ये बांगड्या भरून आलो काय?
ओ.
नाही.
हा?
मी मारीन छक्का म्हणे.
मी माणुसकी सोडून अमाणुसकीने ठाकत नाही आणि तुम्ही अभ्यास ठेवता सर्व प्रकारचा तर मी गदे राखत नाही.
नाही. नाही.
येऊ दे तुर्रम खान तर मी एकाकी वाकत नाही आणि वारही करतो वैऱ्यावर तर नियम माया चुकत नाही.
हा.
आणि असा विनाकारण पिसाटल्या कुत्र्यासारखा भुकत नाही.
हो हो, ठोकली.
तुम्ही आणि तुम्ही ठसक्याची करता शाहीर, तर मी भाड झोकत नाही.
नाही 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 नाही.
नाही.
समजलं की नाही?
हो ना.
भाड झोकणे म्हणजे आग होते, याचा अर्थ आग होते.
आग होते.
समजलं की नाही?
हा.
हाँ, शाहिर साहेब, जब तक बेवकूफ जिंदा है तो अकलमंद शान से जीते हैं
हम्म.
हा.
और हमारे खून के रंगे हुए कपड़े हमारे पीठ पे धोते हैं. अरे इनकी मानो तो गधे के भी सींग होते हैं और करके तो हिंदुस्तान में आसाराम बापू जैसे पैदा होते हैं.
अरे बापा. हा.
ओके my बदमाश.
माल बदमाश.
हे आसाराम बापूची भाषा बदलवा.
हो ना.
समजलं की नाही?
सुंदर.
हा, शंभर वर्षाचं आयुष्य आहे म्हणते.
हा.
तुम्ही निर्माते आहात का?
हा.
नाही, तुम्ही तुम्ही दिलं का यांना सगळ्या लोकांना शंभर वर्षाचं आयुष्य? मग दिलंही असेल तर काहून लोक मरून राहिले?
काऊन मरून राहिले?
शंभर वर्ष आयुष्य काहून नाही जगत?
हो ना.
हा ना?
बरोबर आहे, यांच्याच म्हणण्याचं उत्तर देतो ना मी भाऊ, चुकीचं बोलत आहो का जी? शाहीर साहेब, सांगणं म्हणजे सांगणं का हो? ऐसा नाही. आणि म्हणून तर्कसंगतीने बोला हो तर मजा येईल, नाही तो मुंह में आए तो बकदी और पीछे से आए तो
जाऊ द्या, शी गंदा होते.
ऐसा नाही होता. आणि म्हणून शाहीर साहेबाचा बोलणं होतं तर काय हरकत नाही. शाहीर साहेबांनी पुन्हा दुसऱ्या गाण्यामध्ये एका प्रश्नाची विचारणा केली आहे की एका बुड्डीले जवानी आली, फजिती तिची पहा आणि तिनं बुड्डा केला स्वाहा आणि धगडे केले दहा.
हा. ओके मा. दहा.
तर ते बुड्डे अं, ते बुड्डी कोणती?
कोणती?
हा, तर त्या बुड्डीचं नाव आहे वासना.
हम्म.
आणि त्या वासनेनं दहा धगडे केले. तर ते दहा दगडे कोण? दहा इंद्रिय आहेत, पाच कर्म इंद्रिय आणि पाच ज्ञान इंद्रिय.
हो हो.
समजलं की नाही? आता तीन जवळ आले म्हणतात, तीन धगडे, तर ते आहेत तुकोबारायाचा अभंग आहे. तम म्हणजे काय? नरकची केवळ रजतो सबळ माया जाळ तुका म्हणे ते सत्वाचे सामर्थ्य करावा परमार्थ.
अहर्निशी.
ते तीन धगडे तम, रज आणि सत्व.
सत्व.
समजलं की नाही? हे शाहीर तुमच्या बुद्धीच्या प्रश्नाचं उत्तर. आता मी काय म्हणतो?
काय?
अरे मस्ती में रंग मस्ताने हो गए हैं
आए हाय.
और साईं तेरे नाम के दीवाने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए, हाँ साईं तेरे नाम के दीवाने हो गए.
मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए, साई तेरे नाम के दीवाने हो गए, साई तेरे नाम के दीवाने हो गए.
पीछे से क्यों करता है वार हिजड़ों के दलाल,
ओके my.
पीछे से क्यों करता है वार हिजड़ों के दलाल?
किसके दलाल?
ओए,
किसके दलाल?
हिजडो के
हिजड़ों के दलाल.
ओके my T टीजी के.
छक्का. हिजडा म्हणजे छक्का. विचार करा पक्का, आई बाई अक्का.
हा, अरे सूरज का म्हणते?
हो का म्हणे?
का?
तू मारशील चौका तर मी मारीन म्हणते छक्का.
अरे बापा.
ओके बाय छक्का.
हाँ, तो मेरा भी कहना है, जब तक है मेरे हाथ में इस टीम की कप्तानी, ये क्या बिगाड़ेगा मेरा भगोड़ा पाकिस्तानी.
क्या? हाँ. बाबा.
कितनी भी करेगा बॉलिंग तेज माप लूंगा पक्का, बॉल पे स्ट्रोक खेलूंगा, मारूंगा चौका और छक्का.
हाँ. छक्का छक्का छक्का.
छक्का.
पीछे से क्यों करता है वार अरे हिजड़ों के दलाल.
और मैं सामने हूँ तेरे, जो उखाड़ना है उखाड़. मैं सामने हूँ तेरे, जो उखाड़ना है उखाड़.
पीछे से क्यों करता है बात, हीरो का दलाल? पीछे से क्यों करता है बात, हीरो का दलाल? मैं सामने हूँ तेरे, जो उखाड़ना उखाड़. मैं सामने हूँ तेरे, जो उखाड़ना उखाड़.
पीछे से क्यों करता है वो दूसरों के दलाल? पीछे से क्यों करता है वो दूसरों के दलाल? मैं सामने हूँ तेरे, जो उखाड़ना है उखाड़. मैं सामने हूँ तेरे, जो उखाड़ना.
पीछे से क्यों करता है बात, हीरो का दलाल? पीछे से क्यों करता है बात, हीरो का दलाल? मैं सामने हूँ तेरे, जो उखाड़ना उखाड़. मैं सामने हूँ तेरे, जो उखाड़ना उखाड़.
आणि म्हणून म्हणणं आहे, आपल्या पोराचं शेंबूड तर कोणी बाय पुसते नाही का?
हो हो.
स्वतःची प्रशंसा केल्यानं नाही होतो, लोकांकडून आमची प्रशंसा झाली पाहिजे
हा.
हो ना.
तर आमच्या आमच्या बोलण्याला किंमत असते.
हा.
आणि म्हणून आपल्या पोराचं शेंबूड तर कोणी बाय पुसते, बरोबर आहे?
पुसते. हा.
हा, तिचं स्वतःचं ब्लड ग्रुप राहू द्या, ते शेंबडू जर राहिले का नाही, हा, ये मा ये
हा.
ये माझं पिल्लू.
चिक्कू ये.
ये.
आणि दुसऱ्याचं पोरग तिच्या जवळ आलं आणि किती स्मार्ट असलं,
हा.
हा.
जाणं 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 आपल्या घरी जाणं,
जाना तुझ्या बाहेर समजे नाही, शंभर रुपये पुस्तक समजे नाही.
हाय तिकडं, हाय तिकडं.
हो हो चांगले असत. आणि म्हणून आपल्या पोराचं शेंबूड तर कोणी बाई पुसते, पण जे दुसऱ्याच्या पोराचे अश्रू पुसते आणि त्याच्यामध्ये मला माझा छत्रपती शिवाजी महाराज दिसते,
हा.
क्या बात है.
शिवाजी महाराज दिसते. अरे गरीबाच्या परिस्थितीत तर कोणी हसते, पण जो दुसऱ्याच्या दुःखाने आपलं समजून बसते आणि
हा.
हा.
त्याच्यामध्ये मला माझा परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिसते, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिसते.
वा वा वा.
पण आता कसं आहे,
कसा?
कसा?
जसं दिसते तसं नसते म्हणून जग फसते.
ओ
हा.
आणि मंदिरापेक्षा गर्दी दारूच्या दुकानात जास्त दिसते.
सी
ओके मा.
या आमच्या बायाच्या पंक्तीला वाळणेवाल्याचं मोतीर बसते.
हो, कसा?
मा कसं जी?
माणसाची पंगत राहिली तर वाळणेवाल्याचे हातपाय वरून येते.
हा.
झाले त्याचे नाटक चालू माणसाच्या पंक्तीले, पाय दुखते, मस्तक दुखते, हात दुखते.
हा.
आणि जशी का माय बहिणीची पंगत बसली तर दुसरे पोरं वाळत राहते.
डॉक्टर.
तर ज्याचे हातपाय दुखत होते त्याचे बिना औषधी खाल्ल्यानं त्याचे हातपाय सरळ होते.
हा.
हम्म.
आणि हे यंगाड फुकले त्या पोराकडे जाऊन त्याला काय म्हणते, थांब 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 थांब, तू लहान आहेस, तुला नाही वाढता येत, लमच शेण खाय हो.
काय? ऐ. थांब थांब थांब. नाही. अगी मा.
हा, माणसाच्या पंक्तीला तुमचे हातपाय वरून आले.
हो
जशी का आमच्या माता भगिनीची पंगत बसली तर बिना टॅबलेट खाल्ल्या तुमचे हातपाय सरळ झाले.
हो.
आणि म्हणून म्हणतो जसं दिसते तसं नसते म्हणून जग फसते.
हा.
मंदिरापेक्षा गर्दी दारूच्या दुकानात जास्त दिसते. या आमच्या बायाच्या पंक्तीले वाळण्यावाल्याच्या मोतीर बसते आणि जवान पोरगी पंक्तीले देवका देवका करते.
असं मा काय जी
काय?
देऊ भात देऊ, घे ना एक घास घे ना भात.
नाही होते.
नाही ना भाऊ, मग पोट भरलं नाही ना, घे ना पोळी घे ना.
हम्म, नाही.
ते नाही म्हणत जाते, हा घे म्हणत जाते. आणि म्हणून म्हणतो जसं दिसते तसं नसते म्हणून जग फसते.
हा.
आणि मंदिरापेक्षा गर्दी दारूच्या दुकानात जास्त दिसते.
हा.
या आमच्या बायाच्या पंक्तीले वाळणेवाल्याचं मोतीर बसते आणि जवान पोरगी पंक्तीले देवका देवका करते.
बापरे. देते गे नाही वाट.
त्या पोरीची माय तिच्या बाजूला बसली राहते,
हा.
हो का?
त्या पोरीची माय तिच्या बाजूला बसली राहते. आणि ते जेव्हा खेकावून धावते
ओके
ओ बापा.
ते जेव्हा खेकावून धावते तर पोट्ट बाल्टी घेऊन घरामध्ये पडते आणि घाई घुईनं कडीचा डवला वरणामध्ये टाकते आणि खाणेवाले म्हणते साला वरण आंबट काऊन लागते?
अगी मा.
काऊन लागते?
येणारा जाणारा पाहुणा शिव्या देत जाते आणि अशी दारूची पेटी भाऊ कामामध्ये लागते. आणि म्हणून म्हणतो जिकडे तिकडे झाली आहे ढोर पंगत.
हो हो हो. ढोरपंगत म्हणजे जी
हे बप्पे पार्टीचं जेवण, जसे जेलमधून आमच्या जेलचे कैदी लागले, जेलमधून सुटून आले, मार घेतात घेते.
असं असं. भेटते का नाही भेटे, भेटते का नाही भेटे? हम्म.
हा म्हणून म्हणतो जिकडे तिकडे झाली आहे ढोर पंगत, वाळणेवाल्याच्या पोटावर लात पडली.
हा हम्म. हा
दादा आवाज कमी झाला. वाळणेवाल्याच्या पोटावर लात पडली.
हम्म.
कुठं कुठं होते सगळ्याच ठिकाणी नाही. निशांत माफ करा, मात्र सत्य लपत नाही, सत्य लपत नाही, सत्य लपत नाही.
वा वा.
शाहीर साहब ऐसा नहीं होता जी. आणि म्हणून पीछे से क्यों करता है वार, अरे हिजड़ों के दलाल, पीछे से क्यों करता है वार, अरे हिजड़ों के दलाल. हेलो हेलो हेलो, ये माइक का आवाज क्या हो गया भैया?
दलाल.
व्होल्टेज कमी आहे का? बरं काय हरकत नाही. मैं सामने हूँ तेरे जो उठाना है उठा, मैं सामने हूँ तेरे जो उठाना है उठा, पीछे से क्यों करता है वार, हिजड़ों के दलाल, पीछे से क्यों करता है वार, हिजड़ों के दलाल, मैं सामने हूँ तेरे जो उठाना उठा, मैं सामने हूँ तेरे जो उठाना उठा. मान्यवर साहब आपको नहीं कहूंगा जी मैं.
हॅलो. नहीं नहीं.
हाँ, मेरे बड़े भैया तजुर्बे से बड़े हैं और ज्ञान से भी बड़े हैं, समझे, और क्या बस ये से भी बड़े हैं, समझे की नाही?
हाँ हो हाँ हाँ हाँ.
सगळ्याच गोष्टी मोठे आहेत, पैशा पाण्याने मोठे आहेत, घरादाराने मोठे आहेत. नऊ घर ज्याची आहेत तो काय लहानसा माणूस आहे?
नाही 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 नाही.
आणि दहावा घर मा खाली आहे,
हा.
हो
समजलं की नाही? कारण मा घराच्या समोर नाली आहे आणि हिच्या
अगी मा.
आली आहे.
कानामध्ये बाली आहे, बरोबर आहे?
हो हो ना.
आणि म्हणून काय म्हणतो,
अरे तिच्या तोंडाले तिच्या तोंडाने लाली आहे.
हिच्या तोंडाला लाली आहे, मिला हस्यात पुढे. <laughs> आणि म्हणून काय म्हणतो आहे तर कोण कोणाला म्हणते, या देशाचा नौजवान ज्याचं नाव आहे बिसेन दारा सिंग.
हा
बिसेन दारा सिंग कारगिलची गोष्ट आहे बांधवानो.
हो.
आणि तिकडे पाकिस्तानचा जो मिलिटरी जवान आहे त्याचं नाव आहे शेख अब्दुल करीम.
वा वा.
शेख अब्दुल करीम या दोघांमधली चकमक आहे बांधवानो.
हो.
आणि तुम्हाला सांगतो हा बिसेन दारा सिंग काय करते, माझी इथपर्यंत हद आहे, इथपर्यंत आमची शिव आहे आणि तिथे आपल्या तिरंगाचे झेंडे गाडून ठेवते.
हम्म. हा.
परंतु हा शेख अब्दुल करीम काय करते, त्या माझ्या बिसेन दारा सिंगला जाऊ देते आणि त्याला आडून त्याच्या नजरेच्या आड हे तिरंग्याचे झेंडे उपडते.
का? हा.
आणि ही वार्ता जेव्हा माझ्या बिसेन दारा सिंगला माहित होते तेव्हा म्हणते, ओय गांडू भडवे रंग चढवे मर्दो के बेहाल और पतिव्रता भूकन मले पेड़े खाए छिनाल.
ऐ! हाल मा सिनाल
छिनाल.
जहां से तूने बेटा झंडे गड़ाए ना वहीं पे झंडे गड़ा दे, हाँ नहीं तो ऐसा ऐसी बेमौत मारूंगा मैं तुझे, हाँ ऐसी बेमौत मारूंगा तुझे, धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का, हाँ?
हा हा हाँ घाट का.
अरे दम है तो आकर के हमसे टकरा ले,
है तो आकर के हमसे टकरा ले,
दम है तो आकर के हमसे टकरा ले,
दम है तो आकर के हमसे टकरा ले.
पीछे से वार क्यों करता है साले?
साले.
अरे दम है तो आकर के हमसे टकरा ले, दम है तो आकर के हमसे टकरा ले.
दम है तो आकर के हमसे टकरा ले, दम है तो आकर के हमसे टकरा ले.
क्यों बोलते? तेरे में हिम्मत नहीं आमना सामना करने की?
हाँ.
अबे तुझे झंडे उखाड़ना था तो मेरे आमने सामने, हाँ, पीछे से वार करता है.
हाँ.
गांडू की औलाद, शेर औलाद है, हम डरना नहीं जानते और मैदान में उतर जाए तो कभी हारना हमें मानते, हम भी उन्हें मानते और जो हमें नहीं मानते तो उसके कनपट पे तानते.
हिजड़े. वाह. नहीं जानते.
तानो तानो.
अरे बापरे, तानो.
कहता है मेरा बिशन दारा सिंह, स्वागत करना है तो जरूर करो, पर होना हाथ में माला नहीं, और लड़ना है तो जरूर लड़ो यारो, पर होना हाथ में भाला नहीं.
हाँ हाँ.
नहीं.
खेती करना है तो जरूर करो, पर होना खेत में लाला नाला नहीं, और और रखना है तो किसी को भी रखो घर में, पर होना घर में साला नहीं.
हाँ.
साला नहीं.
समझे कि नहीं?
हाँ.
वो बिशन दारा सिंह उसे कहता है, शाहिर जी मैं आपको नहीं कहूंगा, तो सुनिएगा आगे क्या कह रहा हूं मैं.
अच्छा. नो. बोलो.
अरे दिन में हुए पुण्य हुए अंधेरे में पाप, यही करते आए तेरे दादे और बाप.
दिन में होवे पुण्य होवे अंधेरे में पाप, यही करते आए तेरे दादे और बाप.
हो हो ला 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 ला.
दिन में होवे पुण्य होवे अंधेरे में पाप, यही करते आए तेरे दादे और बाप.
अरे दिन में हुए पुण्य होवे अंधेरे में पाप, यही करते आए तेरे दादे और बाप.
दिन में होवे पुण्य होवे अंधेरे में पाप, यही करते आए तेरे दादे और बाप.
क्या कहता है बिशन दारा सिंह? प्यास पानी से नहीं बुझी तो मैखाने चला गया, और न जाने हमारे चाहने वालों ने हमें भुला दिया.
चला गया.
अरे फुल हसरत के मुरझाए कयामत के पहले, जहां तक तो हमने सबका भला किया.
हाँ. हाँ.
ये आवाज सुनो महापुरुषों की, कफन से जिसे गद्दारों ने जला दिया.
वाह.
वारे दुनिया जिस थाली में खाया उसमें छेद किया,
छेद किया.
क्या?
और हमारा ही भला करने वालों को हमने क्या सिला दिया? हाँ? लक्षात जित जात जिथं जिथं खाल्लं तिथं हागवून भरवण्याचा प्रयत्न करता का रे म्हणते?
अरे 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 अरे.
हाँ? हे.
हा, बंगालची फार उपकार मार म्हणते, महात्मा गांधीचे उपकार मार पंडित जवाहरलाल नेहरूचे म्हणते.
हो.
हा, तुमच्या बापाची होय का म्हणते हे जागा?
जागा.
आणि म्हणून दिन में हुए पुण्य होवे अंधेरे में पाप, यही करते आए तेरे दादे और बाप. इरादा क्या है तेरा यहाँ बातें ना पखाड़. बोल, तेरा इरादा क्या है?
अभी हाँ.
बोल, मैं अभी तेरे सामने हूँ. तेरे को झंडे रख रख जहां जहां से तूने उखाड़ा वहां पे गड़ा- गड़ाना है कि नहीं तेरे को?
हाँ.
हाँ, इरादा क्या है तेरा यहाँ बातें ना पखाड़, और मैं सामने हूँ तेरे जो उखाड़ना है उखाड़, मैं सामने हूँ तेरे जो उखाड़ना है उखाड़.
पीछे से क्यों करता है वो हिंदू का दलाल? पीछे से क्यों करता है वो हिंदू का दलाल? मैं सामने हूँ तेरे जो उखाड़ना उखाड़, मैं सामने हूँ तेरे जो उखाड़ना उखाड़.
पीछे से क्यों करता है वो हीरो के दलाल? पीछे से क्यों करता है वो हीरो के दलाल? मैं सामने हूँ तेरे जो उखाड़ना है उखाड़, मैं सामने हूँ तेरे जो उखाड़ना.
ए, पीछे से क्यों करता है वो हिंदू का दलाल? पीछे से क्यों करता है वो हिंदू का दलाल? मैं सामने हूँ तेरे जो उखाड़ना उखाड़, मैं सामने हूँ तेरे जो उखाड़ना उखाड़.
हमने भी मर्दों को मैदान में लड़ते हुए देखा है.
देखा है.
और ऐसा भी नहीं कि हमने उन्हें पहली बार देखा है.
हाँ.
अरे पलट देंगे तुम्हारी हर बाजू को, ये इरादा भी पक्का है.
बाप रे.
और आने दे हर मुश्किल को हद से पार कर देंगे, ये हुनर मैंने गुरु पुरुषोत्तम से सीखा है.
क्या बात है.
सीखा है, समजलं की नाही? आणि तो खुद्दार असते माझा बिसेनदाराशी आणि तो आमचा रात्रीला मिलिटरी जाऊन रात्रीला जागते आणि म्हणून प्रत्येक व्यक्ती या भारतातील प्रत्येक व्यक्ती सुखाची झोप घेते हो. नाही तर कोणी मायचा लाल आहे सुखाची झोप घेणारा?
हो. नाही.
ऐका पुढे काय म्हणते तो.
सांगा बरं.
वो कहता है और खुद की खुददारी बताता है, हम बेवजह भी जात पे उतरते नहीं, तू क्या तेरे बाप से भी डरते नहीं.
बेवजह भी जात पे उतरते नहीं, तू क्या तेरे बाप से भी डरते नहीं.
हम बेवजह भी जात पे उतरते नहीं, तू क्या तेरे बाप से भी डरते नहीं.
बेवजह भी जात पे उतरते नहीं, तू क्या तेरे बाप से भी डरते नहीं.
फिर चीनी हो या बाकी सबको कहते हैं खदार, फिर चीनी हो या बाकी सबको कहते हैं खदार, मैं सामने हूँ तेरे जो उखाड़ना है उखाड़, मैं सामने हूँ तेरे जो उखाड़ना है उखाड़.
सामने हूँ तेरे जो उखाड़ना उखाड़, नाम नहीं दे दो का नाम का.
आवाज नाही ऐका त्यांना. बरं, थांबून जाऊन थोडा वेळ, काय हरकत नाही. आणि म्हणून काय म्हणते तो माझा बिसेन दारा सिंग त्या शेख अब्दुल करीमला, हम बे हम बेवजह भी जात पे उतरते नहीं, हाँ, हम जानबूझकर किसी से लड़ते नहीं, हम भी हर बीमारी का इलाज रखते हैं और जैसा मिला मरीज वैसा इंजेक्शन भी लगा सकते हैं.
काय? हम्म. नहीं. नहीं. अच्छा.
अरे हम भी जानबूझकर किसी से लड़ते नहीं और कोई कुत्ता हमें एक बार डस ले, माँ कसम उसे जिंदा भी छोड़ते नहीं.
सकते हैं. हाँ. क्या बात है.
तिरंगा तुला काय एवढं स्वस्त वाटते का रे म्हणते?
हाँ?
हा, तिरंगा काय स्वस्त वाटते म्हणते?
हम्म.
चोवीस आऱ्याचा चक्र आहे म्हणते इथं या तिरंग्यावर.
हो ना.
हा, आणि ते चोवीस आऱ्याचा चक्र ते सम्राट अशोक राजाचं आहे म्हणते.
हो.
त्यावेळेस या भारताची ओळख म्हणते भारत हिंदुस्तान इंडिया हे नंतर, पण पहिले या भारताला जम्बूद्वीप या नावानं ओळखल्या जात होतं म्हणते.
हाँ. हो.
सोने की चिड़िया कहते थे बोलते इस देश को. तेरे को क्या लग रहा है बोलते, किसी ने उंगली भी उंगली भी उठाए तो उसकी उंगली काट देते बोलते हम.
हम्म.
हाँ, समझेंगे नहीं, किसी ने उसका अपमान किया तो उसको जेल होती है बोलते.
हाँ.
तेरे को क्या लगता है बोलते, तिरंगा भाजी पाला लगता है क्या रे बोलते?
अरे वाह.
साले मुचुक टोडे,
अगे माय मुचुक तोंड्या
मुचुक तोंडे.
भाग जाए ऐसे. वो बिसेन दारा सिंह वो शेख अब्दुल करीम को कहता है, हम बेवजह भी जात पे उतरते नहीं और तू क्या तेरे बाप से भी डरते नहीं?
मुचुक तोंड. हाँ? नहीं.
फिर चीनी हो या पाकी सबको देते हैं खदान.
हाँ.
हम अपने वाली भी आए, हाँ, तो हम भी नैले पे दैली मार दैला मारने की शान रखते हैं.
हाँ.
हाँ, और तीन कमान से निकला तो उसमें से फिर बाण बाण रखते हैं, समझे कि नहीं? हाँ, हमारी आन और बान और शान है तिरंगा. इसलिए देखो, हारने वालों पर कभी कुत्ते भी नहीं भौंकते, जीतने वाले की शान में वो भिखारी भी नाच लेते.
हाँ.
अरे चलती नैया में हाथ धोने वालों की कटार लग जाएगी, डूबती नैया के कोई पतवार नहीं बनते और दुख दर्द बांटने वाले कभी महलों में नहीं मिलते.
क्या बात है.
जब जमीर गुलाम हो तो पहलवाने कोई मायने नहीं रखती और अपने घर का धन्ना सेठ क्यों ना हो, उसकी मुसीबतें क्यों कभी नहीं रुकती.
हाँ. हम्म.
चाहे फकीर हो पर स्वाभिमानी हो तो उसकी गर्दन किसी तुर्रम खान के भी सामने नहीं झुकती, किसी तुर्रम खान के भी सामने नहीं झुकती.
नहीं झुकती. क्या बात है.
हाँ, वो मथितार्थ, वो भावार्थ और रुतबा बताता है उसको. सुनिएगा आखिरी शाखे में क्या कह रहा हूं.
बताओ.
शाहिरा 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 शाह शाहिरा, अरे कारगिल का कारगिल का हिस्सा है, गुस्सा ना करो और आन बान शान की दरीशा ना करो.
कारगिल का किस्सा है गुस्सा न करो, आन बान शान की दरिशा न
अरे कारगिल का कारगिल का किस्सा है, गुस्सा ना करो, आन बान शान की दरीशा ना करो.
कारगिल का किस्सा है, गुस्सा न करो, आन बान शान की दरीशा न करो.
पुरुषोत्तम दे हो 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 रुक जाओ. कारगिल का किस्सा है, गुस्सा ना करो और आन बान शान की दरीशा ना करो.
वाह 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 वाह.
पुरुषोत्तम सबको देते हैं, पुरुषोत्तम न्यायपूर्ण हो.
क्या?
अरे तेरी ये दहाड.
अभी माँ.
दा- दहाड म्हणजे दडकाडी. हा हा, गदर रेपते, बैल हमरते आणि वाघ डकरते.
हाँ. हाँ.
दहाड म्हणजे डकारणे, समजलं की नाही?
हो.
पुरुषोत्तम न्यायपूर्ण हो, अरे तेरी दहाड.
क्या बात है.
मैं सामने हूँ तेरे, जो उठाना है उठा, मैं सामने हूँ तेरे, जो उठाना है. हलेंद्रजी काळे साहब, बीजेपी कार्यकर्ता, बुद्ध देश, इनके ओर से पचास रुपए आए हैं. पार्टी तहे दिल से शुक्रिया अदा करते हुए वैसे मेरे बड़े भैया जगदीश दादा गजवी है जलालखेड़ा, इनके ओर से भी पचास रुपए का नजराना आया है. Thank you sir. तर आता दुसऱ्या गाण्याकडे वळतो आहे. हा हा हा.